आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोटे खेळायला आलोय? त्याला एवढं राव सकाळी 6ला सुरू केलं बाळावी करमळ्याला. म्हणजे जे काम करतं ना त्याचीच मारा.
ग्रामीण भागामध्ये तसं एक बोललं जातं. आम्ही कुठं काटकसर केली का? आम्ही लाडक्या बहिणींना आज 45,000 कोटी देतोय की नाही? त्याच्यामुळे लगेचच एखाद्याच कुठला तरी शब्द पकडायचा आणि ते असं झालं तसं झालं. आम्हाला जनतेने 5 वर्षाच्या करता निवडून दिलंय. आम्ही आज सरकार चालवत नाही.
पाणी आलं की ते पाणी सोडावं लागलं. आता मला कोणीतरी सांगितलं इथल्या पुलावर 1 लाख क्युसेस पेक्षा जास्त पाणी होतं. कधी स्वप्नात आपल्याला वाटलं नाही की एवढं पाणी येईल. धरणातलं पाणी आणि आपल्या फ्री कॅचमेंट एरियातलं पाणी, हे सगळंच पाणी उतारावर तिकडे आलं आणि म्हणून हे सगळं संकट उभं राहिलेलं आहे. परंतु तुम्ही धीर घालू नका. आम्ही सगळेजण ह्याला द्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोटे खेळायला आलोय? त्याला एवढं राव सकाळी 6ला सुरू केलं बाळावी करमळ्याला. म्हणजे जे काम करतं ना त्याचीच मारा.
आणि काय बघा ना, आता एवढं जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज 45,000 कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, 20,000 कोटी रुपये भरतोय. मी खरं ते बोलत असतो. मी सुरुवातीला सांगितलं मला राजकारण करायचं नाहीये आणि तुम्हालाही माहिती आहे पत्रकार मित्रांनो, अनेकदा आपण बोलत असताना अशा पद्धतीनं सांगतो. आम्ही कुठं, मी पहिल्यापासून सांगतोय, मुख्यमंत्री सांगतायत, उपमुख्यमंत्री सांगतायत, अख्खं सरकारमधलं मंत्रीगण सांगताय की आम्ही कुठंही निधी अडचणीतल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला किंवा तिथल्या शेतमजुराला किंवा तिथल्या जो कोणी गरीब माणूस आहे त्याला उभं करत असताना आम्ही निधीची कमतरता पडू देणार नाही, असं सांगितलं की नाही? सांगितलं की नाही? आता लोक वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या करतात, त्यांना तो मागणी करण्याचा जरूर अधिकार आहे. मी एक ग्रामीण भागामध्ये तसं एक बोललं जातं. आम्ही कुठं काटकसर केली का? आम्ही लाडक्या बहिणींना आज 45,000 कोटी देतोय की नाही? आम्ही 20,000 कोटी रुपये सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहेच ना, त्याच्यामध्ये मी कुठं नाही म्हणलं. त्याच्यामुळे लगेचच एखाद्याच कुठला तरी शब्द पकडायचा आणि ते असं झालं तसं झालं. आम्हाला जनतेने 5 वर्षाच्या करता निवडून दिलंय. आम्ही आज सरकार चालवत नाही. अनेकदा वेगवेगळी सरकार चालवण्याचा आम्हाला अनुभव आहे आणि सरकार चालवत असताना सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून ज्या ज्या काही गोष्टी कराव्या लागतात ते ते करण्याच्या करता आमचं महायुतीचं सरकार हे कटिबद्ध आहे. आणि आज जसं मधी केंद्र सरकारनी पंजाब सरकारला आणि हिमाचल प्रदेश सरकारला तिथंही अशा प्रकारचा पावसाने धुमाकूळ घातला, अतिवृष्टीनं धुमाकूळ घातला आणि त्यांना पुन्हा त्याच्यातनं काही हजार कोटीची मदत झाली, तशा प्रकारे आपण आपल्याही भागाच्या करता मागतो.